नवीन वर्ष, नवीन पहाट आणि मनात खूप काही न सांगता येणाऱ्या भावना. एक वर्ष संपतं आणि दुसरं वर्ष सुरू होतं, पण त्या दोन वर्षामधला क्षणात आपण स्वामींकडे पाहतो, आपल्या आयुष्याकडे पाहतो. कधी आनंद, कधी दुःख, कधी अश्रू, कधी हसू. सगळं अनुभवूनही आपण आज इथेपर्यंत आहोत. हेच खरं मोठा स्वामींचा आशीर्वाद. स्वामी समर्थ, तुमच्या कृपेनेच हे सगळं शक्य झालं. आज या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मी स्वामींना चांदीचे वाळे अर्पण केले. ते वाळे फक्त चांदीचं नव्हतं, ते माझ्या मनातल्या सगळ्या भावना घेऊन होतं. कृतज्ञतेचं वाळं, विश्वासाचं वाळं आणि पुढच्या वाटचालीच्या आशेचं वाळं. स्वामी, मागचं वर्ष सोपं नव्हतं. काही दिवस हसत गेले तर काही दिवस अश्रूंमध्ये गेले. काही वेळ वाटलं आता खूप झालं, आता जमणार नाही, पण त्या प्रत्येक क्षणी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिलात. कधी माणसाच्या रूपात, कधी परिस्थितीच्या रूपात आणि कधी फक्त मनात शांतता देऊन. आज हे चांदीचे वाळे अर्पण करताना मी माझं सगळं ओझं तुमच्या चरणी ठेवत आहे. स्वामी, जे झालं ते विसरायला बळ द्या, जे येणार आहे ते स्वीकारायला धैर्य द्या. या नवीन वर्षात आम्हाला मोठं काही नको, फक्त मन शांत ठेवा आणि मार्ग योग्य दाखवा. आम्ही चुकलो तर समज द्या, आम्ही हट्ट केला तर थांबवा आणि योग्य वेळ आली तर पुढे ढकला. स्वामी समर्थ, ज्यांच्या घरात आज अडचणी आहेत त्यांच्या आयुष्यात प्रकाश दे. ज्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत त्यांच्या ओठांवर हसू दे. ज्यांचं मन थकलं आहे त्यांना नवीन ऊर्जा मिळू दे आणि ज्यांचं आयुष्य सुरळीत चालू आहे त्यांची कृतज्ञता कधी कमी होऊ देऊ नका. आज नवीन वर्षाची सुरुवात तुमच्या चरणी होते आहे, हीच माझ्यासाठी सगळ्यात मोठी कमाई आहे. स्वामी, हे चांदीचे वाळे माझ्या एकटीसाठी नाही, हे सगळ्यांसाठी आहे. माझ्या घरासाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मित्रमैत्रिणींसाठी, हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी. तुमची कृपा सगळ्यांवर अशीच राहो. नवीन वर्ष सगळ्यांसाठी सुखाचं ठरो, शांतीचं ठरो आणि समाधानाचं ठरो. तुम्ही केलेली प्रत्येक कृपा, प्रत्येक भक्तांनी कृतज्ञतेने तुम्हाला हाक द्या. कृतज्ञता काय असते स्वामींना पाहून कळते. आणि बरेच जण म्हणतात स्वामींना किंवा कोणत्याही देवी देवतांना चांदी लागत नाही, पैसा लागत नाही. देव कधी मुळात मागतच नाही. ही आपलीच भावना असते की स्वामींसाठी काय करायचं काय नाही. ही आपलीच एक व्यक्त केलेली कृतज्ञता असते की स्वामींविषयी स्वामींनी खूप काही दिलंय, तर आपलंही देणं काहीतरी स्वामींसाठी. त्यासाठीच आज हा व्हिडिओ. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी कृपा सगळ्यांवर हो. श्री स्वामी समर्थ.